बाबा बी नाही आहे घरी, आई बी नाही आहे, मी एकटीच आहे घरी. मला गमून बी नाही राहिलं. राणीच्या घरी गेली असती तर एवढ्या उन्हात कशी जाऊ? कोणाच्या घरी जाणं बी बरोबर नाही राणीच्या घरी एवढ्या उन्हात. रोज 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 राणीच्या घरी. ते बी नाही आली माझ्या घरी राणी. यायला पाहिजे होतं तिले, काल म्हणलं तिले, ये जो माझ्या घरी म्हणलं. हा, तर नाही आली ते. तिले म्हणलं होतं, मला नाही आवडत रोज रोज तिच्या घरी जाले, तिचे बाबा राहते, आई राहते, ये म्हणलं तिले. तर आलीच नाही. कोणत्या गोष्टी करून राहिली तर का झोपली आहे तर काय माहित राणी. अमाय राणी, काय मी तुझीच आठवण करून राहिली होती आता. मी म्हणलं त्या घरी याव, पण मग मी म्हणलं जाऊ दे, तुझे आई बाबा राहते तर मग काय म्हटलं, म्हणून मी आलीच नाही. बरं झालं तू आली. तू म्हणत होती ना काल येतो म्हणून, मग मी म्हणलं हे आलीच नाही. बरं झालं आली, ये ना बस ना राणी. काल गेलती ना तू तारखीवर, काय झालं वा? किती दिवस लागणार त्या सोडचिठ्ठीले अजून? माहित नाही बिचारे काय होते काय नाही होत. ते तर लय घुर्राव घुर्राव पाहते बिचारे माझ्याकडे गेली म्हणजे मी. हा, मला भेवच लागते बिचारे. असं अंग पाय थरथर कापते का नाही मायवाला, असं वाटते का हे मला ना असे का नाही पकडून घेऊनच जाते का काय का त्याच्या घरी, असंच वाटते बिचारे, अशासारखेच पाहते ते. हा, मला नाही जात बापा आता तिथं डबल. माय बाबा राहते सोबत तरी पण मला भेव लागते बिचारे. असं वाटते का पकडून घेऊन तर नाही जाईन ते मला सोबत त्याच्या घरी, असं वाटते बिचारे. आता कितीक दिवस लागते आणि कितीक दिवस नाही. आणि तू काही पागलच आहे राणी, कोणी कोणाला घेऊन जात असते का असं? म्हणजे काही आपल्या कानून कायदा आहे का नाही काही? हा, कोणी असं कोणाला उचलून घेऊन जाईन मनही नसलं तरी. अन तू भलीच बेकारी आहे बापा, चांगली डट बनत जा ना मग. हा, डट बन, डट राहत जा, डट जात जा. कधी ते बाबा रायन सोबत, कधी नाही रायन, कधी तुझी आई रायन नाही रायन, अशीच करत जाशील काय तू? हा, झपकन द्यायच्या दोन ठेवून अगर कोणी हात गीत लावला तर. असं चांगली डेरिंगबाज बन ना. हा, अन काहून अशी राहते तर काय माहित का, लय भेकाडी आहे पण तू. नाही हो बिचारे, भेकाडी नाही आहे मी, पण माझ्यासोबत ना तिथं असं घडलं घडलं ना, हा, एवढं घडलं का मला आता भेवच लागते बिचारे त्या लोकांचा. म्हणून मग माझे आई बाबा असताना लग्न झाल्यावरही असं होऊन राहिलं माझ्यासोबत, तर मग भेव नाही लागन का? हा, आता तर कधी कधी माय बाबाही असते, आई असते ना, तरी पण मला नाही का असा भेव लागते बिचारे. कधी कधी स्वप्नही पडते मला कसे न कसे, असं वाटते का ते उचलूनच घेऊन चालले का काय का, असंच वाटते बिचारे मला. मी लय धाकारली बिचारे, काय करू, जोपर्यंत सोडचिठ्ठी होत नाही माई तोपर्यंत मला ना असं चैनच पडणार नाही आणि मा मागून ना ते भानगडच निघणार नाही बिचारे. हां, ते बी आहे म्हणा, पण भेत नको जात जाऊ तू, भेत नको जात जाऊ. ते बी आहे, बरोबर आहे तुझं. आणि काहून ते सूरजसोबत भांडण गिंडण झालं का?
नाही, भांडण गिंडण नाही झालं हो मायावाला त्याच्यासोबत. पण नाही का काल बिचारे परवाच्या दिवशी नाही का मला लय बोलला तो, काल नाही परवाच्या दिवशी. ते गंगा काकूचं मॅटर झालं ना, ते काय होतं त्याचं इकडं भांडणं लावले, तिकडं भांडणं लावले. गंगा काकून बिचारे सूरजले भडकून दिलं म्हणते मा आईविषयी. तर म्हणून नाही का तो नाही का मायावरच आला विचार तर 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 ते आईले समजत नाही का, ते आईले समजत नाही का. आता मी ना माई काही गलती आहे का? कोण काय करते, माई आई काय बोलते आणि ते गंगा काकू काय बोलते, निर्मला काकू काय बोलते, काही माहीत नाही बिचारे मला. आणि तो मध्येच बोलत होता, म्हणून मग मी त्यासोबत फुगली आहे आणि त्याचा ना फोनही उचलून नाही राहिली मी आता. काहून, तुले कसं माहीत? तुले काही म्हणे का तो? हो, मी आता येत होती ना रस्त्यानं, तर मला भेटला तू म्हणतातच म्हणे, म्हणे कुठं चालली? तर मी म्हटलं रोशनीच्या घरी. तर म्हणे तिले सांग म्हणे का फोन उचलाले, फोन नाही उचलून राहिली म्हणे कैची. ते त्या दिवशीच्या यानं म्हणे रागात आहे म्हणे, मी तिलेच बोललो म्हणे, तिच्या मायची गलती आणि मी तिलेच बोललो म्हणे, तर ते फोन नाही उचलून राहिली, तर तिले सांग म्हणे का मी फोन उचलायला लावला म्हणून. तर म्हणून मी म्हणलं तुले. मी उचलतच नाही बिचारे आता त्याचा फोन, जाऊ दे, उचलतच नाही. कोणतंही काही झालं का मायावरच, कोणतंही काही झालं का मायावर. माय गलती नाही राहत ना तरी मायावरच तर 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 करते बिचार तो, मायावरच राग काढते. असंच करते हा वाला. लग्न झाल्यावरही असंच करेन माझ्यासोबत. हा, लग्नाच्या आधीच तर असं करते, लग्न झाल्यावर मायानं थोडंसं काही म्हटलं का त्याचा राग मायावरच काढत. हा, असंच राहते का लग्न झाल्यावर राणी? नाही हो, सूरज चांगला आहे स्वभावाले, सूरज नाही करणार हे. आता त्याच्या आईविषयी कधी कधी बोललं गेलं ना तर त्याच्यामुळे त्याचे, तुला तर माहित आहे ना त्याच्या आई बाबावर त्याचंवालं किती प्रेम आहे, तर तो आई बाबाच्या पलीकडे जाते का? हा, आणि त्याचे आई बाबा त्याच्या किती मनानं मनानं ऐकते. आता तुझ्यासोबत लग्न करून देऊन राहिले ना. हा, एवढे तुझी आई बोलली, एवढं मागं हे झालं, बोलबाल झालं, आणि तुझे बाबा, त्याच्या बापाचा एवढा अपमानही झाला, तरी पण त्याच्या आईनं तुलेच मागितलं का नाही, त्याच्या मतानं ऐकलं का नाही? दोघाचंही म्हणजे सूरजचंही आहे त्याच्या आईबाबात मन आणि त्याच्या आईबाबाचंही सूरजमध्ये लय मन आहे. मग म्हणून त्याच्या आईबाबाला कोणाले आपल्या आईबाबाला म्हणल्यावर वाईटच वाटते ना, म्हणून. ते बरोबर आहे राणी, सगळं बरोबर आहे, पण नाही का त्यानं मायावरच राग कायले काढा? पहिले ऐकून घ्यायचं, पाहून घ्यायचं, मग विचार करायचा कोणाची गलती कोणाची नाही. तर डोकं नसल्यावानी ज्यानं जसं सांगितलं तसंच वागते बिचारे. हा, कोणी एखाद्यानं काही सांगितलं, आता त्या दिवशी गंगा काकून आला तर आला तर तर दुपारून घरी बिचारे. हा, मध्येच बोलून राहिला किती करू करू. <laughs> तू भली मस्त ऍक्टिंग करता रोशनी. नाही, काहून अशी करून राहिली हो तू? आ रोशनी, काऊन काय झालं? माहित नाही बिचारे, किती वेळचं असंच होऊन राहिलं मला, नुसतं उलटी आल्यावानी, उलटी आल्यावानी. थांब थांब, मला कसं तरी लागून राहिलं बिचारे, असं चक्कर आल्यावानी. पिऊन येतो मी पाणी, पाणी पिऊन येतो. माय पोट्टी अशी काऊन करून राहिली? काय झालं इले? अन काऊन राणी अशी काऊन पाहून राहिली माझ्याकडं? मला पहिले एवढं सांग, तुला कसं वाटते? कसं वाटते पहिले सांग मला. काही खाल्लं होतं का अचरंग बचरंग? नाही ना बिचारे, काही अचरंग बचरंग नाही खाल्लं हो. मी तर उलटी नुसतं का नाही मग आणि सकाळी पोहे खाल्ले थोडेसे, बस झालं. मग काही खाल्लंच नाही बिचारे. आणि मला का नाही 2 दिवस झाले असंच लागून राहिलं आणि काही खाऊशही नाही लागून राहिलं. मेन म्हणजे कोणतंही काही खाले बसलं का असं नाही का वासच येते बिचारे. आणि का नाही जेवण करूशा लागत नाही, चक्कर आल्यासारखं लागते बिचारे, असं घुमल्या घुमल्यासारखं, बसल्या बसली अशी घुमल्या घुमल्यासारखं लागते बिचारे मला काहून तर. माय रोशनी, अन काय म्हणते त्याले, असं काम गिम करूशा वाटते का? का थकल्या गिकल्यासारखं गी वाटते का? असं म्हणजे गैल्या गैल्यासारखं गी वाटते का? अहो बिलकुल नाही का, मला असं काम नाही करूशा वाटत, काही नाही करूशा वाटत. असं गैल्या गैल्यासारखं वाटते, जिथं बसलं तिथं बसूशा वाटते बिचारे. आणि नाही का असं पोटामध्ये थोडंसं असं दुखल्यासारखं होते अन कसं तरी लागते. आणि कधी कधी नाही का काही खाऊशा वाटते दुसरंच काही वेगळं, आणि कधी कधी तर हे काही खाऊशाही नाही लागत. पहिले मला आलू वांग्याची भाजी एवढी आवडे, एवढी आवडे, आणि आता आलू वांग्याची भाजी आवडतच नाही, पावशाही नाही लागून राहिलं त्याच्याकडून. आणि कसं न कसं लागते आणि थोडंसं आमसल आमसल खायची इच्छा होते बिचारे. तू बस बस, शांत बस, शांत बस. बस, मी तुले एक प्रश्न विचारतो, बस. काहून काय झालं हो? काय झालं हो राणी? अन तुले पिरियड कधी आले होते हो? म्हणजे ह्या महिन्यात आला होता का? म्हणजे तुले प्रॉब्लेम आला होता का? पिरियड्स प्रॉब्लेम आला होता? अमाय, नाही हो, माहिती याच्याकडे लक्षच नाही हो. हे आमच्या लग्नाच्या विषयात तर लक्षच नाही हो. हे आमचं 2-3 महिने झालं, म्हणजे हेच चालू आहे ना, 2 महिने झालं तर हेच चालू आहे बिचारे. तर त्याच्यात नाही का माय न ध्यानातच नाही राहिलं हो बिचारे. हा नाही, मला पिरियड नाही आला. आता 2.5 महिने झाला, आज 2 महिने तर निघूनच गेले, आता हे तिसरा महिना लागला, मला पिरियड नाही आला. माय माय, आता कसं हो राणी? अहो काही आता कसं हो? घाबरू नको, एवढी घाबरू नको तू, घाबरू नको. ते काही असं म्हणजे काही सूरजचं तुये काही असं रिलेशन गी आहे का? राणी, राणी, काय सांगू आता मी तुले, काय सांगू? काय सांगू राणी मी आता, काय सांगू? पण त्याचा संबंध काय आहे हो इथं?
पागल, तुले समजायला पाहिजे ना, 2 महिने तुले प्रॉब्लेम नाही आला तर तुले समजायला पाहिजे ना. आ, एक काम कर तू, मी तुले सांगतो आता. तू काय कर, चेक करून घे, किट घेऊन चेक करून घे पहिले. माय राणी, काही असन तर नाही हो घरात? मला काही असन तर नाही हो? कसं होईन हो? आमचं लग्न तर 6 महिन्यावर आहे हो आता. आता कसं होईन हो राणी, राणी, कसं होईन हो? तू घाबरू नको, घाबरू नको, पहिले पहिले कन्फर्म कर, घाबरू नको. आणि मला तर थोडं तुझ्यावाला तसंच वाटत आहे, 99% तसंच वाटत आहे रोशनी. पण तुले बयाड आहे का हो तू रोशनी? तुले समजत नाही का हो पागले? आ, लग्न व्हायचं आहे, काही व्हायचं आहे, आणि हे काय करून ठेवलं होतं ना? ते झालं बिचारे आता. आणि ते सूरजमुळे झालं ते सगळं. मी काय करू आता? मला काय समजून नाही राहिलं आमचं, आता मी काय करू? एवढी डेअरिंगबाज आहे म्हणतो तू, एवढी हुशार आहे ना, अशी बिनफालतू कामं करून ठेवले तू ना लग्नाच्या पहिले सा. आणि काही जर निघालं, निघालं म्हणजे हायच, मला तरी असं वाटते, काऊन का माझ्या अनुभवावरून सांगतो. मला 3 महिने झाले होते तर मी पाडून टाकलं, तर तेव्हा मला असंच वाटे जसं तू ना आता सांगितलं तसं. घाबरू नको तू, काही नाही काही होईन, इलाज निघन काही नाही काही, तर त्याच्यातून निघन सोल्युशन. एवढं काही घाबरायचं काम नाही. पण तू ना नाही का गलत केलं रोशनी, तू ना लय गलत केलं हे. हे तू ना गलत केलं. हे पोरा बाराले काही तेवढं हे नाही पडत फरक, पण पोरीलेच फरक पडते. तुला समजायला पाहिजे ह्या गोष्टी. लग्न होईन ते गोष्ट वेगळी, हा, पण आता ते लग्न, आता तू कशी सांगशील सगळ्याले आणि काय करशील तू? सूरजले तर सांगाच लागत. एक काम कर, तू काही घाबरू नको. हा, सूरज आहे तेवढाच जिम्मेदार आहे जेवढी तू आहे. तर तू एक काम कर, सूरजले बोला आणि सूरजच्या हातूनच ते किट बोला. हां, मी जाऊ शकत नाही, कारण की मी इकडं आहे आणि माझ्या नवऱ्याचा तर काही हे मतलबच नाही आहे. आणि तू पोरगी आहे तर ते लग्न व्हायचं आहे, तू बी जाऊ शकत नाही मेडिकलमध्ये. तर आणि जाऊही नको, कोणाला येन तर येऊ शकते. त्याच्यापेक्षा ना पोराच्या हातानं म्हणजे सूरजच्या हातानं बोलव तू. सूरजले हे सगळी माहिती दे बरं, त्याच्याजवळून लपून नको ठेवू. असन घेसन कशानं काही तर मग त्याला बी माहीत पडलं पाहिजे काय. माय, पण त्याला कसं सांगू मी? कसं सांगू व राणी? काय करू मी? मला काही समजून नाही राहिलं ना राणी. हे तर अलगच वाटू राहिलं मला. खरंच तसं काही निघालं गिंगालं तर माझ्या बाबाचा असं होईन, माझ्या आईचा असं होईन, माझ्या आई तर मला मारूनच टाकते व राणी. आता कसं करू व राणी? लढू नको ना तू, लढू नको ना, रडणं बंद कर पहिले. आणि तुले समजलं नाही का मग? मार दुसऱ्याले म्हणतं. आ, तुले समजलं नाही का मग? कसं पोराले नाही समजत एवढं, पोरीले समजायला पाहिजे ह्या गोष्टी. मग आपल्यावर बितते जे काय बितते ते. तुले समजायला नाही पाहिजे होतं का? आणि 2 महिने होतपर्यंत तू काय झोपली होती का पागल तोंडे? 2 महिने तुला माहित नाही का तुले पिरियड्स आले नाही आले, हे तर समजायला पाहिजे होतं तुले.
अहो, ते मदत मदत चालू होतं नाही आईचं बाबाचं अन ते सूरजच्या आईचं बाबाचं, त्याच्यामुळे ना ते भांडणा भांडणात लक्षातच राहिलं नाही आणि काहीच माहित नाही पडलं बिचारे. राणे, कोणाला सांगू नको ना हो राणे, तू सांगून देशील होती आईले की राणे, सांगू नको ना हो कोणाला, सांगू नको ना हो राणे, सांगू नको ना. पागल आहे का रोशनी तू? आ, मी तुझी चांगली मैत्रीण आहे, तुला मी विश्वासानं विचारलं, कायच्यासाठी विचारलं? आ, का तू माझी मैत्रीण आहे बा चांगली म्हणूनच विचारलं का नाही? मला असा डाऊट आला त्यावर थोडासा, म्हणून विचारलं. तुझ्यावाल्या कोणत्याही गोष्टी मी कोणाच जवळ सांगणार नाही कधी. आणि तू निश्चिंत राह, जोपर्यंत ते वाला क्लिअर होत नाही ना तोपर्यंत तू टेन्शन नको घेऊ. फक्त ह्या गोष्टीचं टेन्शन घे, म्हणजे टेन्शन म्हणजे हे क्लिअर कर पहिले आधी, का आहे का नाही आहे तुमच्या दोघांचं तर. आणि हे सूरजले सांगून दे सगळं काही. नाही वा, मला असं वाटलं तू की सांगून देशील तू आईले आणि तू आई मग माय आईले सांगन आणि मग मला माय आई मारूनच टाकन तुले राणे. माहित नाही कशी आहे माय आई तर. माय आई ना चांगली आहे, चांगली आहे, पण नाही, पहिलेच माय आई नाही नाही म्हणे या लग्नाले. आणि आता नाही काही असं माहित पडलं का झालं लग्नाच्या पहिले असं जर झालं तर मी काय करू राणे, मी काय करू? काय करू नको, काहीच नको करू. तू फक्त सूरजले तिकीट बोलव सूरज जोडून आणि सूरजले सांगून दे सगळ्या गोष्टी. बोलाव त्याला, फोन करून बोलाव. तिकडं काऊन बसली आता? तिकडं काऊन बसली? मोबाईल कुठं आहे तुझ्यावाला? लाव ना फोन, सूरजले फोन लाव. मोबाईलवर फ्रीजवर ठेवला मी मोबाईल, तिथं किचन मध्ये ठेवला चार्जिंगले लावाले, तिथूनच लावतो मी फोन. मी जातो, लावतो, थांब. आता मी लवकर. माय, काय केलं बाई या पोट्टीनं? आ, मला तर काही समजूनच नाही राहिलं, डोकं चालून नाही राहिलं या पोट्टीनं, काही करून ठेवलं गड्या. इले मला वाटलं नाही रोशनी असं काही करन म्हणून. काय म्हणे होतो, येतो म्हणे, येतो म्हणे का सूरज? हो, मी ना सांगितलं नाही त्याला तसं काही, फक्त अर्जंट मध्ये ये म्हटलं. आता येऊन राहिला तो. घरी आई नाही आहे म्हटलं, फक्त राणीच आहे म्हटलं, तू लपून येजो म्हटलं घरी साईड साईड ना तो. हो म्हणे. रडणं बंद कर ना आधी, काय लढून राहिली तू? लढू नाही तर काय हो राणे, मला तर असं वाटून राहिलं का मी काय करून काय नाही जेवत देऊ असं वाटून राहिलं मला. पागले, काही बी बडबड करतं, होईनच ना काही नाही काही त्याच्यातून निघन ना पर्याय.
तू रडून काऊन राहिली बा? रोशनी, तू रडून काऊन राहिली? काय झालं असं? काय नाही मारलं गिरलं का? काय झालं बा? कोण रडून राहिली? मी त्या दिवशी बोललो म्हणून रडून राहिली का तू? रडणं असं राग नाही का मायावाला त्या दिवशी असं आज म्हणून? जाऊ दे, मी सॉरी म्हणतो तुला, सॉरी, सॉरी.
अरे, त्याच्यासाठी नाही लढून राहिली, ते भलतच झालं तुमचं वालं.
म्हणजे काय झालं भलतं आमचं?
आता तिलेच विचार बा, मी चालली घरी, तुम्ही दोघच जण बोला. आणि काय आहे का नाही तर ते निपटून टाका. मी काही कोणाला सांगणार नाही आणि काही नाही. रान रोशनी, मी काही सांगणार नाही हो कोणाला, नाही तर तू म्हणशील मले हा. मी कोणाला सांगणार आहे जोपर्यंत तुमचं हे निर्णय होत ना, जोपर्यंत नील काय कधी सांगणारच नाही मी. झालं? आणि माई आहे का नाही वाट पाहत असन, त्या घरी लय वेळची बसली आहे मी. मी जातो आता, तू सूरजले सांग सगळं काही.
आता काय करू मी? मला काय समजून नाही राहिलं सूरज, आता काय करू मी?
तू रडून काऊन राहिली रोशनी? तू रडून काऊन राहिली ते तर सांग मला. हा, तू ते तिनं राणी नाही सांगितलं काही, तू नाही सांगू राहिली. काय झालं मला सांगतो, सांगल्याशिवाय माहीत कसं पडून सांग लोक काय झालं?
सूरज, सूरज, मला ना पिरियड आले नाही, 2 महिने झाले, 2.5 महिने झाले, पिरियडच नाही आले. आणि राणी म्हणते मला, म्हणते तुले, म्हणते तू प्रेग्नेंट असन म्हणते, किट आण म्हणते आणि चेक कर म्हणते. हे सगळं तुझ्यामुळे झालं सूरज. तुला म्हणलं होतं मी तरी पण तू ऐकलं नाही सूरज, तुझ्यामुळेच झालं हे.
अरे देवा, काय सांगू राहिली तू हे रोशनी? काय सांगू राहिली? खरंच का? खरंच का हे? खरंच तुला पिरियड आले नाही अजून?
नाही.
बांधत तोंडाचे, आतापर्यंत झोपली होती का तू? हा, तुला माहीत नाही तुला कसं राहते तर? हा, एवढ्या दिवसाची सांगायला पाहिजे नव्हतं मग कमसे कम? हा, काही दुसरीकडे काही ना काही इलाज केला असता, काही हे केलं असतं ना, एवढं नाही समजलं तुला? स्वतः लय हुशार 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 करता. हा, आणि हे का तू हुशार की ना?
मला काय बोलून राहिला तू? मलाच माहीत नव्हतं आतापर्यंत. मला आता 2 दिवसात मला कसं कसं लागून राहिलं, उलट्या आल्यासारखे नाही, चक्कर येऊन राहिले ना. मला आताच माहीत पडलं. राणीनं असं म्हणलं तर ते बी तर कन्फर्म आहे, तू किट आणून दे, मी ते पाहतो काय होईल काय नाही तर, मग माहीत पडत.
किट आणून देतो मी तुला, किट आणून देतो. पण जर पॉझिटिव्ह निघालं तर मग कसं? माई मला मारूनच टाकते रोशने, माई मला मारूनच टाकते. तुला तापतच आणली, कसं करू राहिलं मला समजून नाही राहिलं, माझ्या डोकं चालून नाही राहिलं तू सांगितलं बरोबर. हा देवा देवा, आता कसं करावं मलाच काही समजून नाही राहिलं. जर ते पॉझिटिव्ह गिझिटिव्ह निघालं ना, झालं मग काही खरं नाही आपलं.
तू जसं म्हणून राहिला, मी काय करू? तू तर पोरगं आहे, माई माहीत आहे ना तुला कशी आहे तर? तुला माहीत नाही का माई आई कशी आहे तर?
तू टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ. पहिले तू चेक कर, त्याच्यानंतर पाहू काय होते काय नाही होतं. तू टेन्शन नको घेऊ. गेल्यानं थोडी होणार आहे आणि घाबरल्या नाही होणार नाही, काही नाही काही होणारच आहे ना. काही इलाज फिलाज काही तर असेल त्याचवाला. आणि काय म्हणते त्याले, तू नाही का, मी आणून देतो तुले आणि तू चेक कर, चेक करतो. आणि आज तर आताच नाही होणार आता, कारण की लय वेळ झाला. उद्या सकाळी मी आणून देतो तुले 10-11 वाजता आणि झाडाजवळ येतो आणि घेऊन जातो, नाही तर राणीच्या हाताने पाठवून देतो मी त्याजवळ. आणि चेक कर, चेक केल्याबरोबर ना म्हणजे फोन करतो आणि सांगतो काय आहे का नाही तो. आणि फोन उचलत जा भामटे, किती वेळचा कॉल करून राहिलो मी लोकांजवळ, मला निरोप सांगायला लागते वैताग तोंडे. हा, आपलंच लावतं, आपलंच लावतं, थोडंसं काही बोललं का फुगतं, थोडंसं काही बोललं का फुगतं. हा, आणि एवढं सांगितलं नाही मध्ये तुला काही नाही, झोपेत राहतं का एवढे 2 महिने 2.5 महिने होईपर्यंत वैताडबानाची.
मलेच म्हणतो, मलेच म्हणतो, मला माहीत नव्हतं तू असा होता म्हणून. अंग काढून घेशील बाहेर, मला माहीत नव्हतं असा होता म्हणून तू. मी खरंच तुझ्यावर विश्वास ठेवला, बिनफालतूच विश्वास ठेवला.
तसं नाही रोशनी, तुम्ही एखाद्या मला हे सांगितलं ना म्हणून मला टेन्शन आल्यासारखं लागते मग. आणि अजून आपलं लग्न व्हायचं आहे, लग्नाला किती टाइम आहे? 4 महिने टाइम आहे. आणि हे कसं सगळ्याला माहिती पडलं गिडलं ना, झालं मग मायची बदनामी, माय बाबाची बदनामी, आणि त्यातल्या त्यात मला झोडपणार खूप. आणि मी तुझ्या साथ नाही सोडत, अशा याच्यात नाही सोडणार, कसंच नाही. तू जसं म्हणशील तसं करतो मी, तसं नाही रोशनी. पण कसं आहे ना, साथ नाही सोडणार मी तुझ्या कोणत्याही परिस्थितीत. पण हे एकदम अचानक तुम्ही मला सांगितलं म्हणून, बाकी काही नाही.
तवा नाही समजलं का तुले? तवा नाही समजलं का? हा, लग्न व्हायचं आहे बा म्हणून. तू तुले आता काय बोलू मी आता?
शांत राय, शांत राय, शांत राय, शांत राय ना. तुझे म्हणलं का मी काही म्हणून राहिलो का काही? आपण काही ना काही इलाज करू ना. एवढं काय त्याच्यात आहे? काही नाही करू करू. आणि नाही झालं काही ना तर मी आहो तुझ्यासोबत. तू टेन्शन नको घेऊ. काही नाही काही होईनच ना, कसं काहीतरी होईनच ना. काय तू बी होईन होईन. तुला उद्या सकाळी मी राणीच्या हातात किट पाठवतो, तर तू पहिले ते कन्फर्म करून घे, मग सांग तुम्हाला काय आहे का नाही तर. मग पाहू त्याच्यानंतर काय करायचं तर.
माई आई आता मला मारूनच टाकते. हे सगळं तुझ्यामुळे झालं.
तू रडू नको ना रोशनी, रडू नको ना. तू अशी रडतो मग मला माय कसं होईल? तू रडू रडू नको ना. तुला म्हटलं मी त्यासोबत आहे म्हणून. काही नाही काही इलाज करू ना आपण. नाही काही झालं तर आपण काहीतरी करू ना. मी त्यासोबत आहो ना, तुला कोणीच काही म्हणणार नाही. सगळं काही मी माझ्या अंगावर घेईन. झालं? अजून तू अजून काय सांगू? तू पहिले ते चेक तर कर. तू रडू नको ना, रडू नको ना रोशनी. तू अशी रडताना मला तुझ्याकडून पाहिलं नाही होत. मग तुला असं रडताना तू रडू नको. काही नाही, काही काही नाही होत. मी असल्यावर तुझ्यासोबत काय होणार आहे? तुला काय मी एकटं सोडणार आहे का अशा ह्याच्यात? मी आहो ना तुझ्यासोबत. तुझ्या साथ दिले ते आले तुझ्या एकट्याच्यानं काही झालं का? नाही ना. मी जिम्मेदार आहो ना, तर मग मी साथ देईन त्याला, सगळ्या गोष्टी साथ देईन. तू आता माझी जिम्मेदारी आहे. आपण पाहू इलाज पाणी करून. नाही जर झालं ना काही तर पाहू आता काय सांगू करायचं काय नाही करायचं. तू भिऊ नको, फक्त भिऊ नको आणि हे रडू नको. कोणाला शक नाही आला पाहिजे. नाही तर मग असं रडकत उतर घेऊन जाशील इकडं तिकडं, मग कोणाला शक येईल. ते आले तू यायचं पहिले हुशार आहे. तू शांत राहील. मी उद्या सकाळी राणीच्या हातून किट पाठवतो. काय ठीक आहे? जा तुम्ही आता, नाही तर शक येईन कोणाला. जा तू, याई बी येऊन जाईल. जा तुम्ही. हा जातो काय जो. आणि रडू गिडू नको आणि टेन्शन नको घेऊ, बिलकुल टेन्शन नको घेऊ तू सुरून रोशनी, बिलकुल टेन्शन नको घेऊ. मी मी त्यासोबतच आहो. असं नको समजू काही एकटा आहे म्हणून. काही पहाड गिहाड नाही पडलो त्या अंगावर. मी आहो त्यासोबत. आपण काही वाईट नाही केलं, लग्नच करून राहिलो आपण, तर काही टेन्शन नाही घ्यायचं. तू टेन्शन नको घेऊ, मी आहो त्यासोबत. मी जातो आता, तू याय घे, जा जा. तू बी पाणी गिनी पिन, जेवण खाऊन कर थोडीशी. जा. जेवली नाही म्हणतो तू, जा.
काय होईल, काय होईल? मी बिनफालतूच केलं. मला समजलंच नाही, मला समजलं काऊन नाही. आता उद्या पॉझिटिव्ह की निघालं तर काय होईल? राणी तर म्हणे पक्का 99% आहे म्हणे. अगर असं झालं तर मी काय करीन?